पिंपरी चिंचवड शहर विकासाच्या राजकारणावर गेली चाळीस वर्षांपासून पकड असलेल्या वाघेरे पाटील घराण्यात स्वतः संजोग आणि वडील कैलासवासी भिकू वाघेरे पाटील या दोघांनीही महापौरपद भूषवलंय. पत्नी उषाताई यांनी स्थायी समिती अध्यक्षपदाची धुरा सांभाळली आहे. गावकी, भावकी आणि पिंपरी चिंचवडच्याच नव्हे तर शेजारी मावळच्याही राजकीय, सामाजिक, राजकीय पटलावरील अनेक दिग्गजांसोबत सलोख्याचे संबंध आहेत. शांत, संयमी, मितभाषी, कार्यकर्त्यात मिसळून पाठबळ देणारा नम्र नेता या स्वभावविशेष गुणांमुळे बदललेल्या राजकीय सद्य परिस्थितीत संजोग वाघेरे पाटील यांचं मावळ लोकसभा निवडणुकीत पारडं जड राहणार. संजोग वाघेरे पाटील अनेक वर्ष जनतेत राहून विकासाची कामं केल्यानं या लोकसभा निवडणुकीत मोठ्या फरकानं निवडणूक जिंकणार असा कार्यकर्त्यांना आणि स्थानिक मतदारांना मोठा विश्वास आहे.
नाही, आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी मावळ लोकसभा मतदारसंघाची जागा सुटलेली आहे आणि मावळ मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझ्या नावाची घोषणा केलेली आहे आणि भविष्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी म्हणजे येत्या लोकसभा जी आता एक दोन दिवसामध्ये लागेल, तर याच्यासाठी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी आता प्रत्येक गाववाईज असेल, प्रभागवाईज असेल, तर त्या ठिकाणी प्रमुख नेते मंडळींना भेटण्याचा माझा कार्यक्रम सुरू आहे. आता उमेदवार कोण आहे पुढं हे अजून तरी मला माहिती नाही. उमेदवार कोणी जरी असला तरी यावेळेस शिवसैनिक आणि मतदार राजा हा जागरूक आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी प्रचंड मतांनी निवडून देण्यासाठी आज या मावळ लोकसभा मतदारसंघातील जनता तयार आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.